भिवंडी शहर व ग्रामीण भागात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात रस्त्याची चाळण झाली असून त्यामुळे भिवंडी शहराकडून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर सदैव वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य चाकरमानी, वाहन चालक, विद्यार्थी यांना करावा लागत आहे. यासोबतच भिवंडी वाडा रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था असून मुंबई नाशिक महामार्ग खड्ड्याचे साम्राज्य पर पसरल्याने वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी लोकसभा जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी, प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी भिवंडी उपविभागीय अधिकारी कार्यालय जनाक्रोश आंदोलन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी अमित सानप यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग यांच्या अधिकाऱ्यांना समक्ष बोलावून चर्चा घडवून आणली. आठ दिवसात या रस्त्यावरील खड्डे, वाहतूक कोंडीच्या समस्येची सोडवणूक न झाल्यास मनसे स्टाईलने उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसे प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे यांनी दिला.
प्रत्येक अधिकारी बोललाय. म्हणजे आता अं, भिवंडी अं,
नाही, आरोपीला चालू आहे आणि इकडे आसनगाव जो ओव्हरब्रिज आहे तिथे पण कॉन्क्रिटिंग त्याचं पण चालू केलं असलं ते आजपासून चालू झालेलं आहे. ते पण अं, त्यांनी टेकअप केलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट.
मानकोलीचा भाग झाला, ब्रिजच्या खाली हमेशा साहेब ट्रॉफिक असतो. ट्रॉफिक म्हणजे गाड्या थांबवलेल्या असतात. का कारण काय हे पण जरा विचारून घ्या त्यांना.
यावर पण बघा.
ट्रॅफिक का होते? रस्त्यांमध्ये खड्डे आहेत. आज काही ठिकाणी आपल्याला खड्ड्यांमध्ये रस्ता, रस्त्यामध्ये खड्डा हे समजत नाही, अशा प्रकारची खड्डे रस्त्यांची चालन झालेली आहे. आणि त्याच्यामुळं शाळेत जाणारी मुलं असतील, आजारी माणसं असतील, व्यापारी वर्ग असेल, रिक्षावाला असेल, आमचा टेम्पोवाला असेल, सगळेजण हैराण झाले आहेत. कारण तुम्हाला इथून जर भिवंडीला अंजूरफाट्याला जर जायचं असेल तर एक एक दोन दोन तास लागतंय. तिथून आम्हाला कशीला जायचं आणखी दोन तास लागतात, मानकुलीला जायचं आणखी दोन तास लागतात. अशा प्रकारची जनता त्रस्त आहे. आणि त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं प्रांतसाहेबांना. त्या प्रांतसाहेबांनी त्याचा हे घेऊन म्हणजे तातडीनं सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं, आमची एक बैठक लावली. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही आठ दिवसात आम्ही सगळे रस्ते खड्डे भरायचा प्रयत्न करतोय. ट्रॅफिकवाल्यांनी सांगितलं आम्ही ट्रॅफिक कंट्रोल करायचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे त्यांनी सहकार्य करायला प्रयत्न केलेला आहे.
आठ दिवसात तुमची मागणी पूर्ण तुम्ही काय?
हा, आठ दिवसात जर रस्ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्ते खड्डे बुजवले नाहीत, ट्रॅफिक कंट्रोल झाली नाही, तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि ते आंदोलन मनसे स्टाईल असेल.